जर तुम्हाला यथास्थिती कायम ठेवायची असेल तर नवं काहीच घडणार नाही. नेता म्हणजे तुम्ही वेडे आहात, ज्याला नेहमीच कोणत्या तरी नव्या ठिकाणी पाऊल ठेवायचं असतं. तुमचं आयुष्य एक ॲडव्हेंचर आहे. जेव्हा सगळेजण तुमच्याकडे आशेने पाहत असतात तेव्हा जर तुम्ही खाली पडलात तर ते खूप वाईट आहे. म्हणून तुम्ही तुमचं मशीन अपग्रेड करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. खऱ्या अर्थानं जर यशाचा डी एन ए घडवायचा असेल तर या तीन गोष्टी आवश्यक आहेत.
Insight, definitely, integrity and inspiration.
अंतर्दृष्टी नक्कीच, प्रामाणिकता आणि प्रेरणा. जर तुम्हाला प्रेरित असायचं असेल तर सगळ्यात आधी तुम्ही स्वतःपेक्षा काहीतरी मोठं शोधायला हवं करण्यासाठी, असं काहीतरी जे तुमच्या स्वतःपेक्षा मोठं आहे. जर तुम्ही अशा गोष्टी निवडल्या ज्या सुरक्षित, छान आणि सोप्या आहेत, ज्याने तुम्हाला काही पैसे मिळतील, तुम्ही कदाचित पैसे कमवाल, मी त्याच्या विरोधात नाहीये. जर हेच ध्येय असेल तर ठीक आहे, पण तुम्ही प्रेरित असणार नाही. एक प्रेरित जीवन जगणं आणि एक, मी शब्दांच्या अभावी असं म्हणतोय, कोणत्याही व्यवसायाचा अपमान म्हणून नाही, कारकुनासारखं जीवन जगणं. जेव्हा मी कारकुनासारखं म्हणतो ते सगळं सेट असतं. तुम्ही हे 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 करा, तुम्हाला तुमचा पगार मिळेल, एवढंच. कोणतीही जोखीम नाही. या देशामध्ये गेल्या पिढीचे लोक नेहमी म्हणत सगळ्यात आधी सरकारी नोकरी मिळवा, हीच आकांक्षा होती नेहमीच. का? कोणतीही जोखीम नाही. तुम्ही सक्षम असाल नसाल, तुमच्याकडे चाळीस पंचेचाळीस वर्षाची नोकरी आहे. काही फरक पडत नाही की तुम्ही काम केलं किंवा नाही केलं, तुम्ही रोज तिथं गेला किंवा नाही गेलात, तरी तुमच्याकडे नोकरी आहे. तुम्हाला कधीच काढून टाकलं जाणार नाही. कोणतीही जोखीम नाही. जर तुम्हाला तुमच्या आत प्रेरणा हवी असेल तर एक अनिश्चिततेचा घटक असावा लागतो. अनिश्चिततेशिवाय कोणतीही प्रेरणा असू शकत नाही, किंवा जोखीम किंवा धोका. जिथं धोका नसतो तिथं साहस नसतं. जिथं कुठलं साहस नसतं इथं तुमच्यापासून कोणीही प्रेरित होणार नाही.
जर लोकांना दिसत नसेल की तुम्ही अशा गोष्टीत पाऊल टाकायला तयार आहात ज्यासाठी ते तयार नाहीयेत, तर तुम्ही कोणालाही प्रेरित करू शकत नाही. लोकांना दिसलं पाहिजे की तुम्ही अशा ठिकाणी पाऊल टाकायला तयार आहात जिथं ते पाऊल टाकायला घाबरतात. जेव्हा तुम्ही जोखीम पत्करता तेव्हा तुम्ही जखमी होऊ शकता. हो ना? असं होऊ शकतं. धोक्याचा अर्थ हाच आहे की तिथे जोखीम आहे. जोखीम म्हणजे हेच की ते कधीकधी पूर्णपणे चुकू शकतं. हो हो, अर्थातच आपण जोखीम तोलून बघतो. आपण डोळे झाकून कशात जात नाही, पण तिथे धोका आहे. जिथे धोका नसतो तिथं साहस नसतं. कदाचित तुम्ही तुमचे पैसे धोक्यात घालताय, कदाचित तुम्ही प्रतिष्ठा धोक्यात घालताय, कदाचित तुम्ही आयुष्यातला वेळ गमावण्याचा धोका पत्करताय. तुमच्या आयुष्याची दहा वर्ष कोणत्याही परिणामाशिवाय वाया जाऊ शकतात. शक्य आहे, नाही का? जेव्हा तुम्ही एखादा उपक्रम सुरू करता, हे शक्य आहे की तुमच्या आयुष्यामधली दहा, पंधरा, वीस वर्ष वाया गेली. तो धोका आहे. कदाचित डोंगरावरून उडी मारण्यासारखी जीवितहानी होणार नाही, पण जीवनाचं नुकसान अनेक प्रकारे होऊ शकतं. मग जर प्रेरणा मिळायला हवी असेल तर एक मूलभूत घटक म्हणजे प्रामाणिकता. जिथे प्रामाणिकपणा नसतो तिथे तुम्ही कोणाला प्रेरित करू शकत नाही. प्रामाणिकता म्हणजे एवढंच. असं समजू नका की प्रामाणिकता म्हणजे नैतिकता, मूल्य, नीतिमत्ता असं काही नाही. सचोटी म्हणजे तुमची वचनबद्धता तुमच्या स्वतःपेक्षा मोठी आहे. कदाचित तो तुमचा व्यवसाय असेल, कदाचित तो तुमचा समाज असेल, कदाचित तो तुमचा देश असेल, कदाचित ते जग असेल, आपल्याला माहीत नाही, पण स्वतःपेक्षा काहीतरी मोठं. जर तुम्ही त्यासाठी वचनबद्ध असाल मग लोकांना दिसतं की तुमच्याकडे प्रामाणिकता आहे. लोकांना प्रामाणिकता जाणवते कारण तुम्ही तुमच्या स्वार्थापलीकडे एखाद्या गोष्टीसाठी वचनबद्ध आहात. जर त्यांना ते दिसलं नाही तर तुम्ही कोणालाही प्रेरित करू शकत नाही. आणि जर तुम्ही आजूबाजूच्या लोकांना प्रेरित करू शकत नसाल तर ते पाट्या टाकत असतील. जर त्यांनी फक्त पाट्या टाकल्या तर तुमचं आयुष्य संपलं, हे लक्षात घ्या. आणि ही निरुत्साही लोकं तुमचं जीवन दुःखी बनवतील, अगदी हरेक प्रकारे. हॅलो, पाहिलंय तुम्ही त्यांना? तर आता एकच मार्ग आहे. जर तुम्ही पाट्या टाकल्या तर तर मी तुम्हाला काढून टाकेन, असं तुम्ही काही प्रमाणात करू शकता. अशानं तुम्ही लोकांमधलं सर्वोत्तम बाहेर आणू शकत नाही. तर ते फक्त पाट्या टाकत नाहीयेत असं नाही, तर ते त्यांच्या क्षमतांपलीकडे जाऊन काहीतरी करतायत. तेव्हाच तुमच्या आजूबाजूला काहीतरी सुंदर घडत असतं.
तरच तुम्ही सकाळी उठून त्या कामामध्ये असणं सार्थक असतं, पूर्ण उत्साहाने. नाहीतर पाच दहा वर्षांच्या यशानंतर तुम्ही विचाराल असावं की नसावं. तुम्ही तसं म्हणणार नाहीत, पण ते तुमच्या चेहऱ्याच्या लांबीमध्ये दिसून येईल. हो, ते दिसून येतं की प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, की माझ्या अस्तित्वाचा हेतू काय आहे असं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कदाचित ते तुमच्या डोक्यात शिरून त्यांचे शब्द बनलेले नाहीयेत, पण प्रश्नचिन्ह आहे लोकांच्या चेहऱ्यावर. तुमचा चेहरा जर आम्ही तुम्हाला पाच सहा वर्षांचे असताना पाहिलं असतं तर तो असा होता. आता हळूहळू, याचा अर्थ हा प्रश्न कुठेतरी निर्माण झालाय. कदाचित अजून व्यक्त झाला नसेल, पण प्रश्न पडलाय. प्रश्न का पडलाय? कारण कुठलीच प्रेरणा नाहीये. प्रेरणा ही केवळ तुमची नसते, सभोवतालचं वातावरण प्रेरणादायी असायला हवं. त्यासाठी एका अत्यंत टोकाच्या प्रामाणिकतेशिवाय हे घडणार नाही. जर तुमची प्रामाणिकता फक्त नैतिकता आणि नीतिमत्तेबद्दल असेल तर लोकांना तुमचा वैताग येईल. नैतिकतेच्या छायेत जगणं खूप कठीण असतं, अत्यंत कठीण. ते जीव घेणं असतं. पण जेव्हा तुमची प्रामाणिकता ही तुमची वचनबद्धता वैयक्तिक कल्याणापेक्षा मोठी असल्यामुळे असते, तेव्हाच तुमच्या आजूबाजूचं सगळं काही प्रेरित होऊन उठतं. अंतर्दृष्टीबद्दल सांगायचं तर हे थोडं अवघड आहे. अंतर्दृष्टी म्हणजे तुम्ही अशी एखादी गोष्ट पाहू शकता जी इतरांना दिसत नाही. तुम्ही इतर लोकांच्या आधी गोष्टी पाहण्यास शिकता. ही महत्वाची गोष्ट आहे. प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट कधी ना कधी पाहतोच, पण महत्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही ती त्यांच्या आधी पाहिली. यांनी खूप फरक पडतो. जर तुम्ही लढाईत असाल तर यांनी तुम्ही जगता की मरता हे ठरतं. जर तुम्ही एखाद्या व्यवसायात असाल तर यांनी तुम्ही खरोखर यशस्वी आहात की कसं तरी चालवताय हे ठरतं. जर तुम्ही आध्यात्मिक प्रक्रियेमध्ये असाल तर ते युद्धापेक्षाही वाईट आहे. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अंतर्दृष्टी नसेल किंवा अंतर्दृष्टी असलेला कोणीच तुमच्या अवतीभोवती नसेल, मग अनेक जन्मांची हमाली आहे. जर तुम्ही काहीच अंतर्दृष्टी मिळवू शकत नसाल किंवा तुमच्या आजूबाजूला सखोल अंतर्दृष्टी असलेलं कोणीच नसेल, तुम्ही फक्त आध्यात्मिक साधना करताय. आता तुम्ही अनेक जन्मांची गुलामगिरी कराल. हो, म्हणूनच ते जगात सगळीकडे सगळ्यात गंभीर माणसं बनतात. तर अंतर्दृष्टी यायची असेल तर एक महत्वाचा आयाम म्हणजे अंतर्दृष्टी नसण्याचं कारण म्हणजे लोक मोठ्या प्रमाणात त्यांच्या बुद्धीचं कार्य करण्याचा प्रयत्न करतायत. हे ज्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं त्याचा दुर्दैवी परिणाम आहे, जे सगळीकडेच आहे.
ज्यामध्ये तुमची बुद्धी सगळ्यात महत्त्वाची समजली जाते. तुमची बुद्धी कशी कार्य करते हे समजून घेण्यासाठी
Your intellect is in function only with the data that has been fed into it.
तुमची बुद्धी केवळ त्यामध्ये टाकलेल्या डेटासोबत कार्य करते. डेटा म्हणजे स्मृती किंवा मेमरी. एखाद्याची स्मृती किंवा तुमची स्मृती. स्मृती म्हणजे आधीच घडलेल्या गोष्टी. म्हणून जर तुम्ही तुमच्याकडे असलेल्या डेटावरून कार्य केलं तर तुम्ही या डेटाला वेगवेगळ्या प्रकारे जोडू शकता आणि काही काळासाठी ते जादूसारखं भासवू शकता. पण एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे, नवीन काहीच घडणार नाही, कारण तुम्ही तुमच्याच डेटामध्ये अडकला आहात. तर अंतर्दृष्टी म्हणजे तुम्ही मर्यादित गोष्टींसोबत तुमची ओळख जोडत नाहीये. मर्यादित गोष्टींसोबत असलेली तुमची ओळख मुळात तुम्ही गोळा केलेल्या डेटामधून येते. आत्ता सध्या समजा तुमची ओळख तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक पात्रतांशी जोडलेली आहे. आता तुमची ओळख ज्याच्याशी जोडलेली आहे तेच तुम्ही बनता. किंवा समजा तुमची ओळख तुमच्या समुदायाशी किंवा तुमच्या राष्ट्रासोबत जोडली आहे आणि तेच तुम्ही बनता. तुमची ओळख ज्याच्याशी जोडलेली असते तेच तुम्ही बनता. त्या अर्थाने जीवनाकडे तुम्ही ते जसं आहे तसं बघू शकत नाहीये. जर तुम्ही गोष्टींकडे त्या जशा आहेत तशा पाहू शकत नसाल तर त्याचं कारण आहे की तुम्ही मानवी स्मृतीला जास्त महत्त्व दिलंय, लक्ष देण्याची क्षमता आणि बुद्धिमत्तेपेक्षा.
Human attention and intelligence is
मानवी लक्ष आणि बुद्धिमत्ता तुमच्या स्मृतीपेक्षा खूप जास्त महत्त्वाचे आहेत. तुम्ही अँड्र्यू कार्नेगीबद्दल ऐकलंय का? अँड्र्यू कार्नेगीने अमेरिकेमध्ये भरपूर पैसे कमवायला सुरुवात केली. तो काळ आजच्या बेझो आणि मस्क आणि जे कोण इतर लोकांचा नव्हता. कोणीही अब्जाधीश कमवत नव्हते. लोकांचे पैसे नेहमी हळूहळू वाढत असत. पण हा माणूस प्रचंड पैसे कमवू लागला. त्यामुळे साहजिकच शंका आली की ते कुठून येत आहेत, कारण विसाव्या तिसाव्या दशकात खूप फसवणुकीच्या स्कीम होत्या अमेरिकेमध्ये. त्यामुळे त्यांना वाटलं तो काहीतरी चुकीचं करतोय. म्हणून कार्नेगी यांच्या चौकशीसाठी लोकप्रतिनिधींचा एक गट स्थापन करण्यात आला. हा तपास काही काळ चालला आणि त्यांना काहीही चुकीचं आढळलं नाही. मग त्यांनी त्याला बोलवून घेतलं आणि चौकशीमध्ये त्यांनी विचारलं, आम्हाला काहीही चुकीचं आढळलं नाही, काहीतरी गडबड असली पाहिजे, कारण तुम्ही इतक्या कमी वेळात इतके पैसे कमवताय, इथे कुठेतरी गुन्हा असलाच पाहिजे, कुठे येतो? ते त्याला विचारतायत. तर तो म्हणाला, हे पहा, मी जे काही पाहतो त्याकडे मी माझं पूर्ण लक्ष देऊ शकतो पाच मिनिटांपर्यंत. तुमच्यापैकी कोणी असं करू शकतं का? त्यांना वाटलं काय फालतूपणा, आम्ही पाच मिनिटं लक्ष देऊ शकत नाही, सांगा काय करायचं ते. म्हणून त्यांनी एक प्रयोग सेट केला. पाच मिनिटं कोणीही काही सेकंदांपेक्षा जास्त वेळ लक्ष देऊ शकलं नाही. त्यांचं लक्ष बाकी सगळीकडे जात होतं. मग त्यांच्या लक्षात आलं की ते पाच मिनिटंही लक्ष देऊ शकत नाहीयेत. तेव्हा तो म्हणाला, तुम्ही अमेरिकेला चालवलं नाही पाहिजे, आपण कुठेही पोहोचणार नाही जर तुम्ही लोक देश चालवत असाल तर. कारण मानवी लक्ष अस्तित्वाचे दरवाजे उघडू शकतं. मानवी स्मृती फक्त भूतकाळ रिसायकल करेल. दुर्दैवाने सध्या डेटा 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 खूप मोठा होत चाललाय, पण तसंही हे डेटावाले लोक बुडतील एकदा का आर्टिफिशियल इंटेलिजन्स अधिक प्रचलित झाल्यानंतर. माझ्या फोनमध्ये तुम्हा सगळ्यांच्या एकत्रित डेटापेक्षा जास्त डेटा आहे, नाही का? हो किंवा नाही? तो दिवसाला एक पीएच डी मिळवण्याला सक्षम आहे, हो ना? त्यात पुरेशी माहिती आहे. त्यामुळे माहिती आणि डेटाला बुद्धिमत्ता समजू नका.
Intelligence is sharpened only by attention, not
बुद्धिमत्ता केवळ लक्ष देऊन प्रखर होते, विचाराने नाही. विचार म्हणजे डेटा रिसायकल करणं. मी असं म्हणत नाहीये की डेटा पूर्णपणे निरुपयोगी आहे. उपयोगी आहे. जर तुम्हाला आहे ती स्थिती राखायची असेल तर डेटा महत्वाचा आहे. पण जर तुम्हाला नेता व्हायचं असेल, नेता म्हणजे तुम्ही वेडे आहात ज्याला नेहमीच कुठल्या नवीन प्रदेशात पाऊल ठेवायचं असतं. नवीन म्हणजे तुम्हाला अनोळखी प्रदेशात जायचं असतं नेहमीच. अनोळखी प्रदेश म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक धोक्याच्या स्थितीत पाऊल टाकत आहात. म्हणून तुमचं जीवन एक ॲडव्हेंचर, एक साहस आहे. ते एक साहस असल्याने प्रत्येकजण तुमच्याकडे पाहतोय. जेव्हा प्रत्येकजण तुमच्याकडे पाहत असतो, जर तुम्ही खाली पडलात तर ते खूप वाईट आहे. म्हणून हे खूप खूप महत्वाचं आहे की तुम्ही मशीन अपग्रेड करावं तुमचं काम अपग्रेड करण्यापूर्वी.